अखंड लालताकी अण्णाभाऊ साठे जयंती समितीच्या वतीने भावगीतांचा कार्यक्रम उत्साहात संपन्न गायक अजय क्षीरसागर यांच्या सादरीकरणाने प्रबोधन आणि सांस्कृतिक आनंदाचा संगम अहिलानगर अखंड लालताकी अण्णाभाऊ साठे जयंती समितीच्या वतीने लोकशाही अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त गीतांचा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला या कार्यक्रमात महाराष्ट्राचे प्रसिद्ध गीतकार आणि गायक अजय क्षीरसागर यांनी आपल्या सादरीकरणातून अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करत रसिकांना मंत्रमुग्ध केले कार्यक्रमाची सुरुवात अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अभिवादनाने झाले यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला अजय क्षीरसागर यांच्या सामाजिक भान जपणाऱ्या गीतांनी उपस्थितांची मने जिंकली त्यांच्या गाण्यांद्वारे अण्णाभाऊ साठे यांनी दिलेल्या सामाजिक योगदानाची आठवण ताजी झाली अखंड लालटाकी अण्णाभाऊ साठे जयंती समिती गेल्या पंचवीस वर्षांपासून सातत्याने ही जयंती साजरी करत आहे केवळ सांस्कृतिक कार्यक्रमच नव्हे तर समाजोपयोगी उपक्रमांचेही आयोजन या निमित्ताने केले जाते यामध्ये अन्नदान नेत्र तपासणी आरोग्य तपासणी यांसारख्या विविध सामाजिक उपक्रमांचा समावेश असतो या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते विकी शेट इंगळे माजी नगरसेवक सचिन जाधव सुनील उमाप यांच्यासह अनेक मान्यवर कार्यकर्ते आणि समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते कार्यक्रमाची सांगता आनंददायी आणि प्रेरणादायी वातावरणात झाली प्रतिनिधी आयनुल शेख ए टीव्ही न्यूज नगर शाही अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित महाराष्ट्राचे जातीवंत गायक आजी भाऊ क्षीरसागर यांच्या संगीताचा कार्यक्रम का ठेवण्यात आला आहे तर ह्याच्यातून जी युवा पिढी आहे तर लोकशाही अण्णाभाऊ साठे हे महापुरुष यांच्याबद्दल गीत व माहिती व युवा पिढीला समाजात एक संदेश जातो की लोकशाही अण्णाभाऊ साठे हे समाजासाठी काय केलं आणि इथून पुढं आपण काय केलं पाहिजे समाजाचे आणि एकत्रच येऊन सर्व समाजांनी बांधवांनी हे लोकशाही अण्णाभाऊ साठे जयंती सादर करण्यात यावी तर मी सर्व नगरवासियांना लोकशाही अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो लोकशाही अण्णाभाऊ साठे यांची उद्या जयंती प्रथमतः मी सर्व सरुआ... सर्वांना या ठिकाणी जयंतीच्या खूप खूप अशा शुभेच्छा देतो आणि आपण खऱ्या अर्थाने पाहतोय की जयंतीच्या पूर्वसंध्येला अखंड लाल टाकी मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी पाहतोय की शाहीर अजयजी शिरसागर यांचा सुंदर असा की जे लोकशाहीर अण्णाभाऊ साटेंला प्रेरित होतं की एक समाजाचं समाजाला प्रेरणा देण्याचं आणि समाजाला आपण पाहतोय की त्यांच्या शायरी मधून की समाजाच्या काही गोष्टी असतील आणि स्वातंत्र्यासाठी लढा देण्यासाठी असतील किंवा वेगवेगळ्या गोष्टी असतील की लोकांना त्यांच्या त्या त्याच्यातून प्रेरणा घेऊन की लोकांनी कसं वागलं पाहिजे कसं बोललं पाहिजे कसं काय केलं पाहिजे आणि सगळं एकत्रित कसं राहिलं पाहिजे समाज संघटित कसं राहिला पाहिजे समाजात एकत्रित येऊन कसं कार्य केलं पाहिजे या सर्वांसाठी आज या ठिकाणी कार्यक्रम असा छान असा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे मी पंडित एकदा सर्वांना या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र त्यांचा वसत आलोला सन्मान्य बाळासाहेब वैरकर त्यांच्यानंतर त्यांचा वसत आलोला सन्मान्य विजय भाऊ ठोकर त्यांच्यानंतर त्यांचा वसत आलोला सन्मान्य संतोष भाऊ शिरसट आणि जे दुःखद निधन त्यांचं झाले असे सर्व माझे तरुण मित्र आदरणीय बंडू मामा काते कमलेश मोहिते सन्मान्य दीपक भाऊ मोहिते वसंत शिरसाट सर्व जण्णी त्यांनी या जयंतीची परंपरा चालून ठेवली अशा सर्वांना माझ्या मानाचा जयलहूजी मित्रांनो आपण जे करतो ते कुठेही वाया जाणार नाही याचा इतिहास घडल्याशिवाय राहणार नाही कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात जो शिकतो तो वागणीचं दूध पितो आणि तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो आपण नवजू असता वंशज आहोत जिथं लात मारू तिथं पाणी काढायची ताकद आपली आहे म्हणून सर्व गोष्टींना फाटा देऊन आज महाराष्ट्राचे महान गायक सन्मान्य अजय श्री भाऊ हो। यांचा कार्यक्रम आपण याच्यासाठीच ठेवलाय की कुठेतरी समाजाचं प्रबोधन व्हावं हो। जो समाज आज वेसनाकडे चाललाय तर तरी चळवळीच्या माध्यमातून शिकवण संघटित होऊन आणि संघर्ष करायला सुरुवात करणं मित्रांनो अखंड लाल टाकीचं एकच सध्या काम आहे ते म्हणजे ह्या वस्तीतून पूर्णपणे व्यसन हद्दपार पार करणे आणि त्याचा वसा पुढे घेत आहेत भाऊ जसं तुम्ही म्हटलात की अखंड लाल टाकी आम्हाला कोणालाही नावाची भूकेली नाहीये आम्हाला कोणाचंही नाव मोठं करायचं नाहीये आमची वस्तीच आमचं नेतृत्व करती आमची वस्तीच आमचे माय आहे आणि आमच्या वस्तीला आम्हाला मोठं करायचंय आमच्या समाजाला आम्हाला मोठं करायचंय कुठलाही नेता नाही कुठलाही पुढारी नाही आज आहे उद्या नाही नगरसेवक आज आहे उद्या नाही पण समाज जन्मनापासून मरूपर्यंत समज येत असतं मित्रांनो समाज येतो येता जोरदार म्हणजे जोर ये सर्वांना जोरदार हा हे पण सर्व मान्यवरांचा सत्कार झालेला आहे आमचे आदरणीय ज्यांना आताच छत्रपती शाहू महाराज सामाजिक न्याय विभागाने महाराष्ट्र सरकारने सरकार सन्मान केला त्यांचा आज वाढदिवस आहे त्यांचाही या ठिकाणी सत्कार होणार आहे तसेच महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष भारतीय लौजी सेनेचे सन्मान्य दलित महासंघाचे अध्यक्ष त्या ठिकाणी आलेत या भागाचे उद्योजक आमचे मित्र ज्यांनी या कार्यक्रमासाठी सिंहाचा वाटा उचलला असे विक्कीचे टिंगळे तसेच साई समितीचे सभापती जे आता या ठिकाणी येणार आहेत सचिन भाऊ जाधव सर्व व्यापारी मित्र मी आपणा सर्वांच्या ठिकाणी आभार मानतो आणि पुढील कार्यक्रम आपल्या सर्वांचे लाडके गायक राजे भाऊ सागर घेतील अशी विनंती करतो